नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चांडोळा गावात दोन गटात राडा तलवारीने मारहाण करण्यात आल्याने पाच जण गंभीर जखमी जखमींना मुखेड उप रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर झाल्यामुळे चास नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे गोन खनिज वाहतूक करणाऱ्या लोकांमध्ये आणि चांडोळा गावातील काही तरुणांमध्ये हा वाद झालाय नऊ आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती अविनाश कुमार अप्पर पोलीस अधीक्षक यांनी दिली ग्रुप आहे असा वाटतो आणि चंडोरा चौक आहे घटना हा सकाळी घडलेला आहे त्यामध्ये एक काही शंकर चिंतमवार नागेश कोथलवार नागनाथ लोखंडे शिवानंद पोथलवार असा एक मुखेलचे काही लोक आहेत आणि दुसरी साईड जे किपर चलतो जे भडकडे कोळेगाव लोहा तालुका उस्मान नगर बी एस यांचे रहिवासी आहे हा दोन्ही ग्रुपमध्ये बाद झालेला आहे आणि सुद्धा झालेला आहे त्यामध्ये जवळपास पाच लोक इंजर्ड आहेत दोन्ही बाजूच्या आणि फर्स्ट प्रायोरिटी होता की इंजर्डच्या घेऊन हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये दाखल करण्याची ते प्रक्रिया झालेली आहे आणि दोन्ही बाजूच्या फिर्याद घेऊन पुन्हा दाखलची प्रक्रिया चालू आहे हा जवळपास तेरा चौदा आरोपी असा बनतो दोन दोन्ही गुन्हा मिळून आणि त्यामध्ये जवळपास नो आरोपी मी ऑलरेडी ताब्यात घेतलेले आहे नो आरोपी आमच्या ताब्यात मध्ये आहेत आणखी जे रिकव्हरी गाडीची रिकव्हरी आर्म्सचे रिकव्हरी हा सर्व प्रक्रिया चालू आहे काय रिकव्हरी झालेली आहे काय रिकव्हरी होणार आणि एक वरिष्ठांचे मार्गदर्शन मध्ये त्यांची एक सखोल चौकशी करून की काय एक्झॅक्टली मॅटर कायवरून काय वाद झालेला आहे चौकशी करून एक कडक कर कारवाई दोन्ही पार्टी वाद दोन तीन स्टोरी आता फिर्याद मध्ये त्यांनी दिलेला आहे ते म्हणतो की मी आ, जे कन्स्ट्रक्शन मटेरियल आहे त्यांचे ट्रान्सपोर्टेशन करतो त्यांचे सप्लाय करतो आणि जे इकडे मुखेरचे लोक होतात ते काहीतरी पैसे मागत होतात की तुम्ही हा रूटचा वापर करत आहे तर काहीतरी पैसे द्या मला स्वतः एक खंडणीचा प्रकारा दिसतो एक सिरियालमध्ये दुसरी सिरियालमध्ये जे की फुल दाखवतो की मी जात होता त्यांनी फोर व्हीलर ते अडकून मला खालून मी पडला आणि ते येऊन मला मार मारपीट केलेलं आहे असा किरकोळ रिझन त्यांच्या सिरियालमध्ये आहे पण ते नेमके खरंच काय रिझन आहे कथामुळे भांडण झाला काय